हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज मी तुम्हाला टमॅटोच्या चटणीची रेसिपी शेअर करते. तर त्यासाठी मी कांदा कापून घेतला आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे कापले आणि 4 ते 5 आहे ना टमॅटो कापले. मी व्हॉइसओव्हर करून सांगते, कारण आमच्या इथं आहे ना शेजारी कुट्टी मशीनचा आवाज येतोय, त्यामुळे ना मी आज पण तुम्हाला आहे ना व्हॉइसओव्हर करून सांगते. तर सध्या आहे ना इथं आता मका सोंगणीचे कामं चालू आहे ना, त्यामुळं सगळ्यांचे कुट्टीचे कामं चालू आहे, त्यामुळे आहे ना व्हॉइसओव्हरच करून सांगते मी तुम्हाला. तर सुरुवातीला ते कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर लसूण, जिरे, मोहरीची फोडणी दिली, चांगले तळून घेतलं. त्यानंतर कांदा टाकलाय परतायला. कांदा परतताना आहे ना 1 चमचा मीठ टाकलंय. मीठ चांगलं म्हणजे कांदा परतताना मीठ जर टाकलं ना तर कांदा चांगला परततो. तर मी मीठ टाकलं आहे, कांदा चांगला लालसर परतला आहे. त्यानंतर टमॅटो टाकून घेतले. टमॅटो पण आहे ना चांगले मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे त्यामधलं आंबट पाणी ना जळून जातं. तर अशा पद्धतीनं ना मी टमॅटोची चटणी करीत असते. तर मी तुम्हाला पण शेअर करते मी कशा पद्धतीने टमॅटोची चटणी करते ते. तर हे बघा आपले टमॅटो पण आहे ना चांगले परतून झाले, कलर पण बदलला आहे त्यांचा. तर हे बघा असे छान असे टमाटे परतले. तर आता आहे ना आपण यामध्ये मसाले ॲड करू. पाव चमचा आहे ना हळद टाकली, 2 चमचे लाल तिखट टाकले आणि 1 चमचा आहे ना काळा तिखट टाकलंय. काळा तिखट टाकला ना चव छान येते भाजीला. आणि त्यानंतर आहे ना 1 चमचा धना पावडर टाकली. असे मसाले टाकले मी, याने खूप छान अशी चव येते काळ्या मसाल्याने आणि धना पावडरने. आता हे मसाले आहे ना चांगले परतून घेऊ आपण. तर त्याला मध्ये म्हणजे असं कांदा आणि टोमॅटो परतून घेतला का मग मसाले टाकायचे. मसाले पण छान परततात. अगोदर जर टाकले ना तर ते करपून जातात. त्यामुळे ना मी काही केव्हा पण आहे ना नंतरच मसाले टाकते टोमॅटोच्या चटणीला. तर अशा पद्धतीनं आपली टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. किती मसाले टाकल्यानंतर फक्त 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. नंतर काही तिला परतायची काही गरज राहत नाही, कारण कांदा परतून घेईल राहतो आपण, टोमॅटो पण परतून घेईल राहतो ना, त्यामुळं काही परतायची गरज नाही पडत. आणि आता मस्त टोमॅटोच्या चटणीबरोबर गरम गरम बाजरीच्या भाकरी. तर चला आता मी ना लगेच भाकरी पण करून घेते. तर भाकरी करायसाठी मी आता तवा ठेवला आहे चुलीवरती. तवा पण छान तापला आहे आणि भाकरी पण करते. तर दीदीला खूप भूक लागली, ती म्हणे पहिले भाकरी कर म्हणजे तिला जेवायला. तर चला आता मग मी बाजरीच्या भाकरी करून घेते गरमागरम. आणि ती माझ्या संग बोलतीये आणि मी पण तिच्या संग बोलतीये. पण आहे ना तुम्हाला मी अगोदरच सांगितलं कुट्टी मशीनचा आवाज येतो, त्यामुळं व्हॉइसओव्हर करून सांगते मी तुम्हाला, माझा आवाज येत नाही माईकपर्यंत, तर त्यामुळं.
तर आज आहे ना मळ्यात जायचं आहे आम्हाला लवकरच. मळ्यामध्ये ना रोप उपटण्याचं काम आहे, त्यामुळे ना आज मळ्यात जायचं आहे. तर त्यासाठी ना पटपट काम आवरून घेतो. दोघी मिळून काम आवरलं आहे आज आम्ही. तिने दिदीने कपडे धुतले, मी स्वयंपाक केला, त्यामुळं काम पटकन आवरलं. तर आता भाकरी केल्या का जेवणं करायचे आणि मग मळ्यात जायचं.
मी सांगते.
तर आता दिदी लगेच बसली जेवायला. तर ती भूक लागली होती ना तिला, त्याच्यामुळं ती लगेच जेवायला बसली आहे. गरम गरम बाजरीची भाकर तिला खूप आवडते, चुलीवरची, ते बी कडक कडक असते ना, त्यामुळं पटकन बसली जेवायला लगेच. आणि बाबा आणि तिचे पप्पा असे तिघंजणं जेवताय ते, पण ते काही तुम्हाला दिसले नाही, कारण ते कॅमेऱ्यासमोर नाही आले जेवायला, ते बाजूला जेवताय. मी पण भाकरी करून घेते आता पटपट. भाकरी झाल्या का मी पण जेवणार आहे, कारण कपडे आणि भांडे झालेले आहे. तर शेवटी भाकरीच राहिल्या होत्या, तर भाकरी झाल्यावर मी पण जेवून घेणार आहे आणि मग मळ्यात जायचं आहे आम्हाला. तर चला आता मळ्यात चाललो आहे आम्ही. तर हे बघा मी पंप घेतला आहे पाठीवरती, पण पंप रिकामा आहे, औषध नाही आहे त्यामध्ये, पण मळ्यात घेऊन चाललो आहे आम्ही. रोपावरती ना औषध मारायचं राहतं, मुळीवर औषध मारलं की मुळी लवकर फुटते, म्हणून पंप घेऊन चालली मी मळ्यामध्ये. तर रोप उपटायला जायचं आहे आम्हाला आज. तर उद्या आहे ना बाय येणार आहे कांदे लावायसाठी, तर आज आम्ही चाललो आहे. तर मी पाण्याची कळशी पण घेतली बरोबर आणि पंप पण घेतलाय. तर चालली मी आता मळ्यामध्ये. तर तुम्ही चला आमच्या मळ्यात, मी तुम्हाला आमचा मळा दाखवते.
मळ्यात आलोय म्हणा. तर
आत्ताच राहत. बोल बोल बोल.
मळ्यात आलोय आम्ही रोप उपटायला. या बाई एवढं रोप उपटलं, लय ऊन होतं. डोक्याला स्कार्फ बा मी कसं बांधले, कसं आवताय आमचा दोघांचा. एवढं रोप उपटलं, रोप सांगाळा ना आम्हाला. असं औषध मारतोय रोपावर, म्हणजे यांनी ना मुळी पटकन येते. तर आता आहे ना हे पावसाचं लय वातावरण झालंय, मग आता आधी रोप भरून देतो, मग जेवण करतो. तर चला आता मी पहिले रोप भरीते.
नंतर ते
हे पहा आम्ही जेवायला बसलोय, पाऊस येतोय बाहेर. हे बघा कोपी केली, हा कोपी, हे बघ कागदाची अशी.
दिसत का नाही?
<laughs> दीदी पण इथं जेवती. हे बघा
या जेवायला.
आता दिसले ना आम्ही कसं जेवतोय ते. <laughs> कागदाची कोपी करून पाऊस येतोय बाहेर मस्त. आणि पावसात जेवण चालू आहे. या तुम्ही सगळे जेवायला. खिचडी आणि हे बघा लोणचं, खिचडी आणि मिरचीचा ठेचा.
मिरचीचा ठेचा.
गरम गरम खिचडी आणली दीदीनी. या तुम्ही पण जेवायला.
थोडी जमली नाही ती, पण चांगली झाली.
झाले आमचे जेवण. तिखट लय लागलं, ठ्याचा लय तिखट होता.
पण ते ना अजून देऊ.
पाऊस उघडला, जेवण झाले आणि पाऊस उघडला.
बस, तो जेवायला झाला आता पाऊस.
हा ना, जेवायला चालू होता.
झालं काय?
मळ्यातून आलोय तर गाईंना खायला टाकते मी. मळ्यातून आल्या आल्या पहिलं गोठ्यातलं काम, तर गोठ्यातलं काम म्हणल्यावर पहिलं गाईला खायला टाकायचं. तर चला आता मी गाईला खायला टाकते, तुम्हाला पण दाखवते. हे आमच्या गाईला खायला टाकते. हे बघा गाईला खायला टाकलं, गाई पण खाऊ राहिल्या. पाठीमागं शेण पण काढून घेतलंय, क्लीन करून घेतलं स्वच्छ. तर आहे ना आजच्या व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.